नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्या पावसाळी हंगामामध्ये 15 ते 30 दिवसात टोमॅटो पिकात कसं कामकाज करून जास्तीत जास्त फुटवा आणि फुलांची संख्या मिळवू शकतात त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत 12 जूनला त्या ठिकाणी लागवड झालेली आहे. हा व्हिडिओ घेतोय आपण 28 जूनला, म्हणजे 16 दिवसाचा प्लॉट आहे. व्हिडिओ तुम्ही बघत असताना कदाचित तुम्ही 30 तारखेला बघाल किंवा 1 जुलैला बघाल, परंतु 12 जून 2024ला लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. व्हरायटी कोणती आहे दादा?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी आहे. आणि तुम्ही जर बघितलं स्टंप असेल किंवा सातत्याने सुरू असलेला पाऊस असेल, खाली स्टंप तुम्ही बघताय, थोड्याफार प्रमाणामध्ये आपण माती लावून घेतली, पण माती अतिशय भुसभुशीतपणे लावलेली आहे. नीट लक्षात घ्या, काही शेतकरी माती लावतात, ही अशा पद्धतीने माती लावली गेली पाहिजे. म्हणजे जे होल आपलं रिकामा असतं ते भरत असताना रिकामी माती म्हणजे अगदी भुसभुशीत अशा पद्धतीची माती असेल, गोळा होणार नाही, चिखल होणार नाही, तर ती माती लावायची आहे. आणि आपल्याला जास्तीचा फुटवा मिळवण्यासाठी या 15 ते 12 दिवसामध्ये, 15-16 दिवसापासून 30 दिवसामध्ये आपण फवारणीचं नियोजन आणि ड्रिपचं ॲप्लिकेशन काय ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या 16 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
कल्पेश अशोकराव निकम, राहणार निफाड. आता ज्या क्षेत्रात आपण उभे आहे, ते रसलपूर शिवारात आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर?
7020895287.
डॉक्टर किसानला कधीपासून ओळखतो तुम्ही?
गेल्या 2 वर्षापासून ओळखतो, पण
काय अनुभव आला 2 वर्षात?
मागच्या वर्षी मी उन्हाळ कांद्यासाठी सरांचं मार्गदर्शन घेतलं होतं. शिवारातल्या इतर शेतकऱ्यांपेक्षा माझा प्लॉट अत्यंत सुंदर, शेवटपर्यंत कुठल्याही प्रकारच्या कांद्याच्या पाथीवर करपा वगैरे काहीच नव्हता. हार्वेस्टिंग करूपर्यंत कांद्याची पात एकदम हिरवी आणि साईज आणि कलरला मला खूप छान फरक आलेला आहे.
आणि टोमॅटोमध्ये आता पहिल्यांदा मार्गदर्शन
टोमॅटोमध्ये पहिल्यांदा मार्गदर्शन घेतलं.
का घ्यावं असं वाटलं तुम्हाला?
कांद्यामध्ये खूप छान रिझल्ट आला आणि माझा काही जो मित्र परिवार होता त्यांनी तुमच्याकडनं मार्गदर्शन घेतलेलं होतं. त्यांच्या अनुभवावरनं आणि माझ्या स्वतःच्याही कांद्याच्या प्लॉटच्या अनुभवावरनं मी टोमॅटोचं मार्गदर्शन घ्यायचं ठरवलं.
वडील का?
हो, वडील.
काय वाटलं तुम्हाला म्हणजे 16 दिवसात टोमॅटो?
16 दिवसामध्ये मी आता साधारणतः 48 वर्षापासून वकिलीचा व्यवसाय करतो.
बर,
माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, परंतु त्याच्यावरती 2 वर्षापासून शेतीची जबाबदारी मी सोपवलेली आहे आणि चालू वर्षी हा त्याचा पहिलाच प्रयोग असल्यामुळं कांद्याचा आणि हा टमाट्याचा प्रयोग बघितल्यानंतर त्याचं कौतुक करावं आणि आपलं मार्गदर्शन त्याला वेळोवेळी लाभतं, त्याबाबत मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि सध्याचा प्लॉट बघितल्यानंतर तो अत्यंत चांगला आहे. अशा नैसर्गिक परिस्थितीमध्ये हे उत्तम प्रकारे प्लॉट आलेले आहे असं माझं मत.
नक्कीच काका, मी त्याला शुभेच्छा देताना सिव्हिल इंजिनियर शेतीकडे वळत असताना इतकी सुंदर शेती कुठंतरी मार्गदर्शनाची जोड चांगली मिळाल्यानंतर होऊ शकते, हे उत्तम उदाहरण शेतकरी मित्रांनो आहे. ज्या वेळेस तुमचे प्लॉट अशा पद्धतीत असतील, ठीक आहे, काही शेतकऱ्यांच्या तिथं दलदल असेल, पाऊस उघडीप देत नाहीये, 18-20 दिवसाचे प्लॉट असतील, हा 16 दिवसाचा आहे. तुमच्या कदाचित लक्षात येत असेल की काही ठिकाणी 18, 20, 22 दिवसापर्यंत असं झाड होत नाही. जिथं जिथं झाडाची प्रतिकृती म्हणजे अशा पद्धतीने झाड जर तुमचं असेल तर त्या ठिकाणी फुटवा मिळवण्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन किंवा Drenching काय केली पाहिजे. चांगला फुटवा मिळवण्यासाठी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो कम्फर्ट solution हे Drenching किंवा ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला देऊन घ्यायचं आहे 18 ते 22 दिवसाच्या दरम्यान. त्यानंतर हे Drenching किंवा ड्रिपचं ॲप्लिकेशन केल्यावर एक दिवस गॅप देऊन पहिला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. 200 लिटरला कुमानेल 500 मिली, वेस्पा 60 मिली, 05234 500 ग्रॅम. याच दरम्यान काही शेतकऱ्यांना मर रोगाचा प्रादुर्भाव, डायबॅक ज्याला आपण म्हणतो, खाली मूळ सडतंय, खाली मुळाजवळ गाठी तयार होत आहेत, मूळ काळ्या रंगाचं पडतंय, मुळी त्या ठिकाणी सुरू राहत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला जर ती अडचण येत असेल तर एकरी 1 लिटर प्लॅटिनम 500 मिली अल्ट्राबॅक 1 किलो कॉपर अशा पद्धतीने Drenching तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे झाला, 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या मिळवायची, कीटकनाशक पण गेलं पाहिजे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या, फांद्यांची संख्या जास्त पाहिजे, पानं चांगली राहिली पाहिजे, नागाळे आली नाही पाहिजे. त्या ठिकाणी 11 44 11 500 ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि झेडेलेक्स 250 मिली असा स्प्रे केल्यानंतर ज्या वेळेस तुम्ही देताय 18 ते 22 दिवसाच्या दरम्यान एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो कम्फर्ट solution, त्यानंतर 9 ते 10 दिवसानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना तुमचा प्लॉट 28, 30, 32 दिवसाचा असेल. नीट लक्षात घ्या, 18 ते 22 दिवस, त्यानंतर 9-10 दिवसाने म्हणजे प्लॉट असेल तुमचा 28 ते 32 दिवस. जसं तुम्ही पहिलं ॲप्लिकेशन करताय 4 स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशनचं, त्यानंतर 10 दिवसाने तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यू 5 किलो 0 60 20 ICLचं 0 60 20च घ्यायचं आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो की बरेचसे व्हिडिओ मी देतो. आज ICL म्हणजे खूप मोठी कंपनी आहे, माझ्या बापाची कंपनी कोणतीच नाही आहे किंवा इतर, आता मला कोणाचं मन दुखवायचं नाही, पण इतरांसारखं काम डॉक्टर किसानने गेल्या 7 वर्षात केलं नाही. पुढचं जोपर्यंत जीवा जीव आहे तोपर्यंत शेतकऱ्याचं हित जोपासतच राहणार, शेतकऱ्याचं भलं कसं होईल. शेतकऱ्याला बाजारभावाची शाश्वती नाही, परंतु शेतकऱ्याच्या हातात काय आहे की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन. त्या ठिकाणी तुमचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन असेल, ते कमी खर्चामध्ये चांगलं पीक, चांगलं संगोपन त्या पिकाचं कसं करता येईल आणि भरघोस उत्पादन कसं घेता येईल या संदर्भामध्ये वारंवार प्रत्येक दिवशी व्हिडिओ वेगवेगळ्या पिकाचा देण्याचा माझा प्रयत्न असतो.
पुढचं ॲप्लिकेशन 10 दिवसांनी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 060 20 500 gram boron घेतल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या. करप्या रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होण्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी 30, 32, 34, 35 दिवसाच्या दरम्यान 25 ते 35 दिवसात कधीही हा स्प्रे घेऊ शकता. 200 लिटरला स्पॉट किलर 500 मिली, रेग्युलर मी 250 सांगितलं, प्रिव्हेंटिव्हमध्ये ज्या वेळेस घ्यायचं आहे स्पॉट किलर 500 मिली आणि कोसाईड 100 ते 150 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. आपलं व्हिडिओचा विषय आहे की 15-16 दिवसापासून 30-35 दिवसापर्यंत जास्तीत जास्त फुटवा मिळून जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळवायची. हॅपी न्यूज 060 20 बोरॉन दिलं, फुटवे चांगले निघताय, फुलांची संख्या मिळायला लागली, सेटिंग चांगलं झालं पाहिजे, फुलं पिवळी पडली नाही पाहिजे. त्या ठिकाणी आर्या 200 लिटरला 500 मिली, बोरान 100 ग्रॅम, 052 34 500 ग्रॅम, रोको नावाचं बुरशीनाशक 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. पुढचं 45 ते 65 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त सेटिंग होऊन फळाची साईज झपाट्याने चांगली मिळाली पाहिजे, फळामध्ये गर चांगला भरला पाहिजे, चांगला रंग फळाला आला पाहिजे आणि जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये फळं एक नंबर क्वालिटीचे बाजारात गेले पाहिजे. त्यासाठी तो व्हिडिओ बघण्यासाठी थोडा वेट करा, हळूहळू ते सगळेच व्हिडिओ मी तुम्हाला देईल. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा, एक शेवटची प्रतिक्रिया विचारतो. मला माहीत नव्हतं तू सिव्हिल इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर एवढी चांगली शेती करू शकतो.
मी ॲडव्होकेट.
हा, तुम्ही ॲडव्होकेट आहे, वकिलाचा मुलगा. काका म्हणजे काल परवाच माझ्याकडं एक कोपरगावचे वकील ऑफिसला येऊन गेले, मी नव्हतो.
ओके.
त्यांनी फक्त यूट्यूबच्या माध्यमातून प्लॉट रजिस्टर केला. तुमच्यासारखाच त्यांचा मुलगा काहीतरी म्हणजे शिक्षण घेऊन आणि शेतीमध्ये उतरलाय आणि त्यांनी यूट्यूब बघून आणि ते नाशिकला वकिली करतात, मला वाटतं ते ऑफिसला येऊन गेले आणि त्यांना खूप मला भेटायचं होतं पण माझी भेट नाही झाली, मी बाहेर होतो. तर म्हणजे ही गोष्ट सांगायचं तात्पर्य एकच आहे की दादा, एक अनुभव फक्त की चांगलं मार्गदर्शनाची जोड जर मिळाली तर आपण ती शिक्षण घेतलंय, शेतीतला अनुभव नसताना चांगली शेती करू शकतो का, याबद्दल एका वाक्यात इतर तुझ्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला देतो?
आपण आपल्या मनाने प्रयोग करण्यापेक्षा सरांचं मार्गदर्शन मला लाभलं, त्यामुळे मी कांद्यात सक्सेस झालो. इतरही पिकांचे मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले त्यांचे, त्यामुळे आपण प्रयोग करत बसण्यापेक्षा ज्या माणसाकडे अनुभव आहे, शिक्षण आहे, त्यांची जोड जर आपल्याला भेटली तर आपण नक्कीच यश संपादन करू शकतो.
हे खूप चांगलं वक्तव्य त्या ठिकाणी दिलं. माझंच मार्गदर्शन घ्या असा माझा कुठलाही आग्रह प्रत्येक व्हिडिओमध्ये नसतो. चांगलं कुणाचं तरी मार्गदर्शन घ्या, जिथं तुमच्या शेतीमध्ये उन्नती होते, जिथं तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला काहीतरी डायरेक्शन चांगलं मिळाल्यानंतर फायदा होतोय, तुमचं पीक चांगलं येतंय, बाजारभाव काहीही राहू द्या पण पीक चांगलं येतंय, त्यासाठी खर्च कमी लागतोय, हे महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊन सातत्याने तुमच्या शेतीमध्ये प्रयोग करत राहा. एवढाच शेवटचा निष्कर्ष एका वाक्यामध्ये तुम्हाला सांगून व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद.